बिनपगारी इंटर्नशिपमुळे आता त्याच्याकडे घराचं भाडं भरण्या इतकेही पैसे नसतात आणि एके दिवशी त्याला घर सोडावं लागतं. मग तो आणि त्याचा मुलगा सबवे स्टेशनच्या बाथरूममध्ये झोपतात. क्रिस दरवाजा धरून ठेवतो आणि मुलगा त्याच्या मांडीवर झोपलेला असतो. हे दृश्य अतिशय भावनिक असतं. काही दिवस ते चर्चमधल्या शेल्टरमध्ये पण राहतात, पण तिथे जागा मिळवण्यासाठी तासन तास रांगेत उभं राहावं लागतं, कारण क्रिस सारखेच अनेक लोक तिथे राहण्यासाठी येत असतात. तरीही क्रिस दररोज टाय घालून ऑफिसला जातो. कुणालाही जाणवत नाही की तो कुठे झोपतो, काय खातो, कसा जगतो. एकदा एक क्लायंट त्याला NBA गेमला घेऊन जातो. क्रिस आपला मुलगाही सोबत घेऊन जातो. तिथे काहीतरी असं घडतं की त्या क्षणाला क्रिसला असं वाटतं की आता काहीतरी चांगलं होणार आहे. इंटर्नशिपमध्ये खूप मोठी स्पर्धा असते. फक्त एकाच व्यक्तीलाच नोकरी मिळणार असते. शेवटी तो दिवस उजाडतो, ज्या दिवशी निवड झालेल्या उमेदवारांची नावं जाहीर होणार असतात. इतर अनेक नावं घेतली जातात, पण क्रिसचं नाव अजूनही घेतलेलं नसतं. क्रिस खूप निराश होतो, कारण त्याच्या डोळ्यात पुढे आजवरच्या सगळ्या संघर्षाचा पट चाललेला असतो. त्याच्या डोळ्यात अश्रू असतात आणि अखेर त्याचं नाव.